You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी मतीन सय्यद, सामाजिक कार्यकर्ता. आज जे जलतरण क्रीडा तलावात जे घटना घडली, दुर्घटना घडली आहे, 8 ते 9 दिवसापूर्वी म्हणजे 24/5/2024 रोजी मी मागणी केली होती माननीय जिल्हाधिकारी व जिल्हा क्रीडा अधिकारी यांना का संबंधित जलतरण तलावावर तांत्रिक मनुष्य म्हणजे सर्टिफाईड लाईफ गार्ड ट्रेनर सुद्धा नाही आणि जेणेकरून सामान्य नागरिकाचा जीव धोक्यात असतो. ही मागणी मी केली होती 24 तारखेला. जर यांनी सदरील पत्राची दखल घेतली असती तर आज ही दुर्घटना घडली नसती. माझी संबंधित ठेकेदार व जिल्हा क्रीडा अधिकारी यांना सदर घटनेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी माझी प्रमुख मागणी आहे. जर त्यांनी लोकांची जीवाशी खेळून राहिले, लहान मुलं पण असतात, ही जी व्यक्ती आहे, संबंधित व्यक्ती जी आहे 42 वर्षाचे सागर म्हणून एक सर्व्हिसमॅन आहे, ते बिचारा त्याचा बळी पडला आहे ह्या ठेकेदाराचा, ह्या ठेकेदाराच्या हलगर्जीपणाचा. त्याच्यामुळे माझी संबंधित क्रीडाधिकारी व संबंधित ठेकेदार यांच्यावर ताबडतोब आजच्या आज जर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल नाही झाला तर मी 5 तारखेपासून माननीय जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या समोर उपोषणात बसणार आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.